नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक मुद्दा आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत किंवा खरं तर त्याच्यापासूनच आम्ही ह्या अनालायझरवरती Video ची सुरुवात केली होती. राहुल गांधींचा तेव्हा पन्नासावा वाढदिवस होता, एकोणीस जून दोन हजार वीसची गोष्ट आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वाच्या संदर्भात वारंवार शंका उपस्थित केल्या गेलेल्या होत्या. Congress चा पराभव झाला किंवा जागा कमी झाल्या तेव्हा त्याच्यावरती टीका करणं सोपी गोष्ट, पण आज अशी परिस्थिती आहे की त्यांच्या जागा बावन्नवरून नव्याण्णव झाल्याच्या नंतर सगळ्यांना नव्यानं भरता आलेलं आहे सगळ्या लिब्रांडूंना की राहुल गांधींचं नेतृत्व कसं सक्षम आहे आणि Congress कशी आहे. आणि नेमकं ते स्वतः अशी काही कृती करतात की त्यांचा पाठिंबा देणारेच परत पुन्हा अचंब्यामध्ये येऊन पडतात. आज जे कोणी Congress चे सल्लागार आहे, जे कोणी राहुल गांधींचं नेतृत्व म्हणजे काहीतरी जादू होऊ शकेल ही आशा लावून बसलेले आहेत, खरं तर त्यांची आशा पण विचित्र आहे, म्हणजे विलक्षण आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि चोवीस मध्ये सुद्धा एवढा प्रयत्न करूनही प्रत्यक्षामध्ये सत्ता आलेली नाही आणि Congress च्या जागाही तीन आकडीपर्यंत पोहोचल्या नाही. आत्ताची घटना अशी घडली की राहुल गांधींनी असा निर्णय घेतला किंवा Congress पक्षाने म्हणूयात आपण, की त्यांनी वायनाडची जागेवरतून राजीनामा द्यायचा आणि रायबरेलीची जागा ठेवायची. आता तुम्ही परत स्वतः ह्यांनीच काय मांडले ते बघा. विरोधकांनी काय टीका केली, भाजपवाले काय म्हणतात सगळं बाजूला ठेवा. अगदी आमच्यासारखे टीकाकार सुद्धा त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसाला त्यांच्या नेतृत्वाबद्दल जी शंका आम्ही व्यक्त केली होती ती पण आपण बाजूला ठेवतो. स्वतः राहुल गांधी यांनी दक्षिणेतले लोक गांभीर्यानं राजकारण करतात, त्या तुलनेमध्ये उत्तरेतल्या लोक उत्तरेतलं राजकारण कसं सतह की राजनीती वरवरचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी हे स्वतः बोललेले होते. ज्या उत्तर भारतामधून Congress ला आजही पाठिंबा नाहीये, तेव्हा तर सोडाच, आजही फक्त काल एक होती त्याच्याऐवजी आज सहा जागा निवडून आलेल्या उत्तर प्रदेशमध्ये एवढंच. बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये त्यांच्या सहा सात जागा आलेल्या आहेत. Delhi मध्ये तर काही प्रश्नच नाहीये. पंजाबमध्ये काहीतरी मला वाटतं काही जागा आलेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडं आजही उत्तरेतलं राजकारण तुम्हाला पोषक राहिलेलं नाहीये. छत्तीसगड किंवा या मला वाटतं हरियाणामध्ये काही जागा आहेत त्यांच्या अजून सुद्धा. पण आजही त्या तुलनेमध्ये दक्षिणेत तुमची परिस्थिती चांगली आहे. सगळ्यात जास्त जागा तर तुमच्या केरळमध्ये निवडून आलेल्या आहेत. यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये याच केरळमध्ये दर वर्ष दर पाच वर्षांनी त्या ठिकाणी सत्तांतर होतं. L D F, left democratic front आणि U D F, united democratic front, म्हणजे Congress प्रणित आघाडी आणि डावे प्रणित आघाडी अशी सत्ता बदल पाच पाच वर्ष होत असतात. पहिल्यांदा असं घडलं मागच्या वेळेस की डाव्यांची सत्ता परत राहिली, सत्ता बदल झाला नाही विधानसभेमध्ये, तेव्हा खूप मोठी आशा निर्माण झाली होती की Congress काहीतरी चांगलं करेल. त्याच्यानंतरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress ला चांगलं यश मिळालं, पंधरा जागा निवडून आल्या, आताही सोळा जागा निवडून आलेल्या आहेत.
जर Congress ला इतकं चांगलं यश लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे, तिथे विधानसभा निवडणुका पहिले आहेत उत्तर प्रदेशच्या, मग राहुल गांधींनी तिथली जागा सोडून एक विचित्र संदेश त्या मतदारांमध्ये द्यायचं काय कारण होतं? आम्ही टीकाकार किती करू की मुस्लिमांच्या मतावर तुम्ही जिंकून येता, प्रत्यक्षात खरंच तुम्ही मुस्लिमांच्या मतावर जर निवडून आलेले होते आणि सगळ्यात जास्त मुस्लिम मतदार हे वायनाडमध्ये आहेत, तर तुम्ही ती जागा सोडून नेमका संदेश काय दिला? मग तुम्हाला जी तुमची मांडणी तुम्ही आधी केली होती, जे कोणी तुमचे सल्लागार होते, दक्षिणेचं राजकारण आणि उत्तरेचं राजकारण म्हणणारे, हे सगळे आता काय तोंड देणार आहेत त्याचं? म्हणजे जसं त्या जो ऑर्डिनन्स जी आर त्यांनी फाडला पत्रकार परिषदेमध्ये, त्याच्या दोनच मिनिटं आधी अजय माकन सारखे त्यांचे प्रवक्ते त्यांची स्तुती करायला आले, एक मिनिटात त्या जी आर बद्दल एक मिनिटात राहुल गांधी येतात ते फाडतात आणि लगेच त्यांना आता उलट त्याच्या समर्थन करायची वेळ आली. जे कोणी असं म्हणत होते की उत्तरेचं राजकारण वरवरचं आहे आणि सखोलपणे विचार करतात दक्षिणेतले, त्यांनी आता काय बोलायचं? राहुल गांधींनी काय कारण म्हणून वायनाडला वाऱ्यावर सोडून दिलं, ज्या वायनाडनी त्यांची इज्जत राखली? चार वेळा ते खासदार होते अमेठीमधून, त्यांचा पराभव झाला, मानहानीकारक पराभव झाला, त्यावेळेस त्यांना वायनाडनी त्यांची इज्जत वाचली आणि त्यांना संसदेमध्ये पोहोचवलं. म्हणजे त्याच वायनाडनी ज्यांनी तुमची इज्जत वाचवली होती त्यांना तुम्ही धोका <laughs> दिला आणि त्या मतदारांना संदेश आता काय मिळणार की आपल्या पाठीशी उभं राहायला तयार नाहीत. आधीच मुळात सगळ्यात एक जो रोष मुस्लिम मतदारांमध्ये तयार झालेला आहे की आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर त्या महिलांच्या खात्यामध्ये साडेआठ हजार रुपये देऊ, खटाखट खटाखट पैसे. बेंगलोरमध्ये त्या पद्धतीनं महिलांनी रांगा कशा लावल्या, Congress ने दिलेलं ते हमीपत्रक ते घेऊन त्या कशा गेल्या, ह्या सगळ्या बातम्या, सगळे त्याचे फुटेज सगळं समोर आलेलं आहे. आजही हा मतदार तुमच्यावरती यासाठी नाराज आहे की तुम्ही जी दिलेलं आश्वासन आहे ते तुम्ही पूर्ण करू शकत नाही. कर्नाटकातला गंभीर प्रश्न असा तयार झालेला आहे की तुम्ही ज्या काही हे सगळ्या रेवडी कल्चर जे तयार झालेलं होतं त्यासाठी पैसा पाहिजे म्हणून तुम्ही वॅट वाढवला पेट्रोलवरचा, पेट्रोल डिझेलवरचा, त्याच्यामुळे ते झालं महाग. आणि ते जे सगळे टॅक्स पेयर आहेत, करदाते आहेत, ते आता बोंबा मारायलेत कर्नाटकामधले Congress च्या नावानं की तुम्ही गोरगरिबांना, मुसलमानांना फुकटा फाकटी काही द्यायच्या नावाखाली म्हणून आमचे खिसे का कापायलात? ही कर्नाटकातली परिस्थिती, जिथं तुमचं प्रत्यक्ष सरकार आहे, स्पष्ट बहुमताचं सरकार आहे, कोणाचा आधार, कोणाचं पाठिंबा घ्यायची गरज नाही, काही नाही. त्याही ठिकाणी तुम्हाला लोकसभेमध्ये म्हणजे आधीपेक्षा बरी कामगिरी तयार झाली तरी तुम्हाला भाजपला तिथून उघडून टाकता नाही आलं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये केरळमध्ये आजही भाजपचा एक खासदार निवडून आलेला आहे आणि आश्चर्य म्हणजे अकरा ठिकाणी ते दोन नंबरला आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीचं धरसोडीचं वातावरण ठेवताल तर त्या ठिकाणी जी पोकळी तयार झालेली आहे राजकीय, एक तर डावे ते पुन्हा वरती येतील, जे तुम्ही त्यांना दाबून टाकलेलं आहे त्यांचा एकही खासदार निवडून आलेला नाही, किंवा उलटे ह्याचा फायदा भाजप तरी घेईल. म्हणजे राहुल गांधीच्या ह्या निर्णयामुळे Congress मधून फायदा होण्याच्या पेक्षा एक तर डावे तरी घेतील किंवा दुसरीकडून विरोधी पक्ष म्हणून भाजप तरी घेईल.
आज त्या ठिकाणी दोन नंबरचा जसं पश्चिम बंगालमध्ये घडलं की Congress मागं मागं गेली, त्याचा फायदा म्हणून ती पोकळीमध्ये भाजप घुसला आणि भाजप तिथं दोन नंबरचा प्रमुख पक्ष गेला. आजही त्यांच्या सोळामधल्या जागा अठरा जागा घटून सहा जागा घटल्या, पण बारा जागा आजही त्यांचे खासदार आहेत तिथे. आजही अडतीस एकोणचाळीस टक्केपर्यंत भाजपला मत आहे तिथे. तिथे विधानसभेच्या निवडणुका तोंडावर, त्या ठिकाणी तुम्ही काय उत्तर देणार? म्हणजे Congress वाले ज्या ज्या पद्धतीने मागे मागे होत होत Congress पश्चिम बंगालमधून संपून गेली, बिहारमधून संपून गेली, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाच्या साथीनं आता कुठं सहा खासदार निवडून आले. या परिस्थितीमध्ये तुम्ही रायबरेलीचा राजीनामा द्यायला पाहिजे होता खरं तर, आणि ही केरळमधली सीट ठेवायची होती आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती ठेवून काही एक त्या पद्धतीनं आखणी करायला पाहिजे होती. तसं न करता ह्यांचे जे म्हणलं ना की म्हणजे अतिशय वाईट शब्द आहे आपल्याकडे म्हणायला की कुत्र्याला खीर पचत नाही. तुमचं भलं करायला जावं, तुमचे मतदार तुमच्या पाठीशी उभे राहतात, इतकी सगळी टीका झेलल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला नव्याण्णव जागा तुमच्या निवडून येतात. Congress संपली असं वाटत असताना प्रादेशिक पक्षाला बाजूला ठेवून पहिल्यांदाच राष्ट्रीय पातळीवरती हा राष्ट्रीय पक्ष पर्याय म्हणून जसं जागजागी प्रादेशिक पक्ष दिसतात ती शक्यता निर्माण झाली असताना केरळमध्ये डावे संपवायची, कारण की त्यांचा आणि तुमचा मतदार एक आहे हे लक्षात घ्या. तुमचं एका अर्थाने भांडण डाव्यांशी आहे. जर तुम्हाला ती संधी प्राप्त झालेली आहे असं असताना तुम्ही नेमकं वायनाडमधून राजीनामा देता, त्या ठिकाणी आता प्रियंकाला उभं करणार, ती येवो न येवो, या सगळ्यातून संदेश असा जातो की तुमचं खेळणं केलेलं आहे. वायनाडमधल्या मतदारांना, विशेषतः मुस्लिम मतदारांना, डाव्या सेक्युलर तथाकथित मतदारांना तुम्ही संदेश काय देता आहात की तुमचं खेळणं केलं गेलेलं आहे, गरजेप्रमाणे तुम्हाला वापरूत, कुठं संकट आलं तर तुमच्याकडे आम्ही येऊ, निवडून जाऊ आणि गरज प संपल्यानंतर तुम्हाला सोडून देऊ. हा जो संदेश राहुल गांधींच्या राजीनाम्यामुळे दिला गेलेला आहे त्याच्यामुळे त्यांचे समर्थन करणारे सगळे डावे सेक्युलर पुरोगामी लिब्रांडू परत एकदा अडचणीमध्ये आलेले आहे की आता या परिस्थितीला उत्तर काय द्यायचं. निवडणूक होईल तेव्हा होईल, पण त्याच्यानंतर लगेच केरळमध्ये आता विधानसभेची निवडणूक आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता मोठं आव्हान भाजपचं तिथं उभं राहिलेलं आहे. हे समजून न घेता जे कोणी यांचे सल्लागार आहेत त्यांनी राहुल गांधींना सांगितलं, Congress ने जाहीर करून टाकलं की राजीनामा ते देणार आणि त्या ठिकाणी प्रियांका लढणार. कळत नाहीये की इतकं मोठं आधीच्या पेक्षाचं यश, तसं तर नापासातले अजून नापासच आहेत, पण आधीच्या पेक्षा जास्त गुण मिळाले असं असताना सुद्धा केरळमधल्या राजकारणाची बदलाची शक्यता असताना सुद्धा आता परत असं दिसतं आहे चित्र, डावे सगळी शक्ती एकवटतील त्याच केरळमध्ये, हा प्रचार करतील की राहुल गांधी पळून गेले म्हणून. या लोकसभेमध्ये त्यांना कितपत फायदा होईल ती गोष्ट वेगळी, पण हे सगळे डावे विधानसभा परत टिकवण्यासाठी जीवापाड प्रयत्न करतील आणि देशभरात लक्षात घ्या, मी परत एक फरक सांगतो, हा मुद्दा कोणी मांडत नाहीये. जगभरातली जी सगळी जॉर्ज सोरोसच्या फंडेड असलेली जी लॉबी आहे त्याला डावे पहिले पाहिजे आहेत, त्याच्या बरोबरीनं म्हणून किंवा त्यातल्या त्यात थोडे ब जवळचे म्हणून मग Congress वाले पाहिजेत, पण जेव्हा डावे आणि Congress असं जर ज्या ठिकाणी लढत व्हायची शक्यता निर्माण होईल त्या ठिकाणी ही सगळी बाहेरची लॉबी Congress ला सपोर्ट करणार नाही, ती डाव्यांना सपोर्ट करेल आणि त्याचा तोटा Congress ला होईल. आणि ह्या दोघांच्या भांडणामध्ये परत एकदा भाजप पहिल्यांदाच तिथल्या विधानसभेमध्ये आपल्या अजून काही जागा निवडून आणेल, जसं की त्यांनी लोकसभेमध्ये एक जागा निवडून आणली. इथेच थांबूयात. धन्यवाद.